आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, पपईचे पान खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? ए कॅन्सर, बी कावीळ, सी एड्स आणि डी आतड्याचे रोग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आतड्याचे रोग. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, चिप्स पॉकेटमध्ये कोणते गॅस भरलेले असते? A oxygen, B nitrogen, C hydrogen, D carbon dioxide. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नायट्रोजन गॅस. पुढचा प्रश्न आहे, एल आय सीची स्थापना केव्हा झाली होती? ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे साठ, सी एकोणीसशे छप्पन, डी एकोणीसशे सत्तर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकोणीसशे छप्पन साली. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने अंगावरील सूज कमी होते? ए लिंबू, बी डाळिंब, सी किवी, डी अननस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अननस खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, झेंड्यावर अशोक चक्र कोणी लावले होते? A Gandhiji, B Ambedkar, C Narendra Modi, D Chacha Nehru. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंबेडकर. पुढचा प्रश्न आहे, भारतात अणुबॉम्ब कोणत्या महापुरुषाने बनवला होता? A Mahatma Gandhi, B Subhashchandra Bose, C Abdul Kalam, D Bhagat Singh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अब्दुल कलाम यांनी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सापाच्या तेलात भाजी बनवली जाते? A Karnataka, B Sikkim, C Maharashtra, D Nagaland. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिक्कीम राज्यात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, नोकिया कोणत्या देशाची कंपनी आहे? A Bharat, B Finland, C America आणि डी चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फिनलँड देशाची. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेत किती टक्के भारतीय डॉक्टर आहेत? ए साठ टक्के, बी पन्नास टक्के, सी सदोतीस टक्के, डी तीस टक्के.
उत्तर आहे अमेरिकेत सदोतीस टक्के भारतीय डॉक्टर आहेत. पुढचा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने किडनी नेहमी तंदुरुस्त राहते? ए चिकन, बी अंडे, सी कांदा आणि डी पनीर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कांदा खाल्ल्याने. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.